नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळमध्ये येणारे पर्यटक व धोकादायक पर्यटन स्थळाबाबत उचित उपाययोजना करण्यासाठी मावळ शिवसेनेच्या वतीने नायब तहसीलदार गणेश तळेकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राजेश खांडभोर तालुका प्रमुख, राजेश वाघोले युवा सेना प्रमुख मावळ, मदन शेडगे संघटक, चंद्रकांत भोते संघटक, राम सावंत उपतालुका प्रमुख, अमित कुंभार संघटक, सोमनाथ कोंडे उपतालुका प्रमुख, विशाल हुलावळे मावळ लोकसभा युवा प्रमुख, प्रवीण ढोरे वडगाव अध्यक्ष, नवनाथ हरपुडे इत्यादी यावेळी उपस्थित होते.
आज मावळ तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही पर्यटन आणि पर्यटकाच्या बाबतीत एक निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. काल कुंडमाळा इंदूर येथे जी दुर्दैवी घटना घडली ती मावळमध्ये इतर पुढे घडू नये, कारण मावळ हा पर्यटन भाग म्हणून मावळचा ओळखला जातो आणि याच्यामध्ये अनेक पर्यटक मावळमध्ये वर्षविहारासाठी येतात. त्यामध्ये असे जे चुकीचे काही घटना घडणारे आम्ही ठिकाणं माननीय तहसीलदार साहेबांना सांगितलेली आहेत. पुलाच्या बाबतीत सांगोडा असेल तो पूल आम्ही तात्काळ बंद करा म्हणून सांगितलंय आणि आंदण मावळाचा नवीन इंद्रायणीचा पूल सुरू करा असं सांगितलंय. आणि पोलीस प्रशासनाने देखील ज्या ठिकाणी गर्दी होते आणि ट्रॅफिक होते अशा ठिकाणी तिथं आपला आवक जास्त प्रमाणात ठेवून ह्या घटना कशा वाचवता येतील यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.